नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ajeya warrior पंचवीस हा भारत आणि युनायटेड किंगडम यांच्यातील संयुक्तिक लष्करी सराव राजस्थानमधील महाजन फील्ड फायरिंग रेंजमध्ये सुरू झाला. हा चौदा दिवसांचा सराव साधारणतः सतरा नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या काळात होत आहे, ज्यामध्ये दोन्ही देशाचे प्रत्येकी एकशे वीस असे एकूण दोनशे चाळीस जवान सहभागी झाले आहेत. याचं उद्दिष्ट सांगायचं झालं तर या सरावाचा उद्देश दहशतवादी विरोधी ऑपरेशन मिशनची आखणी आणि सामरिक समन्वय वाढवणं. याचं महत्व, हा सराव दोन्ही देशातील लष्करी सहकार्य आणि आंतर कार्यक्षमता वाढवण्यास मदत करेल आणि संयुक्त राष्ट्राच्या आदेशानुसार मोहिमांसाठी तयारी मजबूत करेल. याचा इतिहास, हा या प्रतिष्ठित द्विपक्षीय सरावाचा आठवा भाग असून जो दोन हजार अकरा पासून दर दोन वर्षांनी आयोजित केला जातो. यासारख्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला फॉलो करायला विसरायचं नाही. धन्यवाद.